हॅलो, Manisha's food on मूडमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आजची आपली रेसिपी आहे मायक्रोवेव्हमधील साबुदाणा खिचडी. अगदी सोपी, सहज होणारी, पाच ते सहा मिनिटात. आणि त्या तर चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण एक वाटी साबुदाणे भिजत घालतोय. हे मी रात्रीच भिजत घालते आणि मग ते सकाळी छान भिजतील, पण कमीत कमी पाच तास तरी भिजणं अपेक्षित आहे. तीन चार पाण्याने व्यवस्थित धुवायचे. आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे आपल्याला साबुदाणा अगदी चांगल्या क्वालिटीचा हवा आहे. चांगल्या दुकानातून आणायचा आहे, व्यवस्थित तीन चार वेळा चाळायचा आहे, म्हणजे तो भुसा राहतो ना तो खाली गेला की खिचडी चिकट होत नाही आणि मोकळी मोकळी होते. आणि साबुदाणे व्यवस्थित भिजतात, चिखल होत नाही. आणि साबुदाणे भिजल्यानंतर असं एवढं एवढं वर पाणी राहील एवढं आपल्याला ते भिजत ठेवायचं आहे. आता भिजत घालते. आता सकाळी बघूयात. फोडणीच्या वेळेस आपल्याला हवं तेवढं तूप, तेल, जे काही तुम्हाला आवडतंय ते, आणि त्यात मिरच्या, मी तीन मिरच्या टाकल्यात. इथेच त्या व्यवस्थित त्याला कोट करून घ्यायचे तुपाने. तुम्ही तूप तेल जास्त देखील टाकू शकता बरं का, तुमच्या आवडीप्रमाणे. आणि मायक्रोवेव्हमध्ये आपण हे सगळं मिळून आपण हे सहा मिनटं लावणार आहोत. अजून एक मिनिट करते, कारण मिरच्यांना देखील शिजायला वेळ आहे. मिरच्या एक ते दीड मिनटं परतणार आहोत. आपण याच्यात मिरची वाटून देखील घालू शकतो. मिरची वाटली की छान अशी हिरवट कलर येतो आणि मला तो प्रचंड आवडतो आणि आपला वेळही वाचतो. आता आपण ही कापून जी घातली आहे त्याच्यामुळे होणार काय, आपला दीड मिनटं वाढणार आहे, पण काय हरकत नाही. ज्याला हवी त्याने कापून घाला, ज्याला हवी त्याने वाटून घाला, पण वाटून अगदी उत्तम चव लागते आणि मला फार आवडते. साबुदाणा आपला मस्तपैकी मोकळा झाला आहे, हा रात्रभर भिजला आहे. आता एक वाटी साबुदाणा असेल तर अंदाजे पाऊण वाटी शेंगदाण्याचा कूट पुरेसा होतो. मी अंदाजानेच टाकला आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. आता या क्षणाला आपण सगळं मीठ, साखर वगैरे यात मिक्स करून घेणार आहोत आणि एकदमच आपण ते शिजायला ठेवू. मीठ चवीनुसार, आणि जर तुम्हाला आवडत असेल तर साखर घालू शकता किंवा स्किप देखील करू शकता.
व्यवस्थित एकजीव करून घेऊयात. आता आपण हे सगळं डायरेक्ट त्या भांड्यात घेऊयात आणि मिक्स करूयात. ह्या सगळ्या साबुदाण्याला आपलं तूप तेल जे काही आहे ते छान लागलं पाहिजे. कोटिंग म्हणतो ना आपण तशा प्रकारे. फार आपल्याला वाटलं की साबुदाणा जरा घट्ट वगैरे आहे तर अगदीच दुधाचा थोडा शिंतोडा टाकायला हरकत नाही.
आता यामध्ये कसं करायचं आहे की मोजून आपण जर पाच मिनटं पकडले, आता आपण सहा मिनटं पकडतोय कारण की आपण मिरची त्यात तळायला ठेवली आहे. तर काय करायचं, मिरची झाली की आपण कॅल्क्युलेट करायचं. सगळं मिश्रण त्यात टाकलं की दर दोन मिनिटाला आपल्याला ती हलवायची आहे. एकूण दोन वेळा ती हलवायला लागते, तिसऱ्यांदा होतेच. मग दोन वेळा झाकण लावून आणि शेवटची वेळ झाकण न लावता एक मिनटं असं झालं की खिचडी व्यवस्थित शिजते.
दोन मिनटं ठेवूयात मायक्रोवेव्हच्या हाय पॉवरवर. मग दोन मिनटांनी काढून आपण एकदा हलवून घेऊयात. बघा वाफ निघाली आहे. थोडंसं एक म्हणजे तीस टक्के वगैरे शिजलं आहे. हलवणं कंपल्सरी आहे बरं का. मायक्रोवेव्हमध्ये कोणतीही गोष्ट करताना दीड दोन दीड दोन मिनटांनी आपल्याला हलवावं लागतं, नाहीतर एकाच ठिकाणी जळून जातं. हे कोणत्याही पदार्थासाठी लागू आहे. परत दोन मिनटं, आता हे दोन मिनटं परत झालेत. आता मात्र आपली एक पंच्याहत्तर टक्के वगैरे खिचडी शिजलेली आहे. यात मी आता बटाटा टाकते आहे. तुम्ही तो आधी देखील टाकू शकता. कधी कधी काय होतं, बटाटा आधीच टाकला तर जरा चिकट व्हायची शक्यता असते खिचडी. तुम्ही सेकंड वेळा जेव्हा हलवता तेव्हा देखील टाकू शकता. आता आपल्याला झाकण नाही ठेवायचं आहे. झाकण न ठेवताच एक ते दीड मिनटं पुरेसा होतो. आणि हा टायमिंग आहे ना तुमच्या क्वांटिटीवर पण डिपेंड असतो आणि तुमच्या मायक्रोवेव्ह पॉवरवर पण. हा माझा एल जीचा आहे. तुम्हाला काही अडचणी असतील तर मला तुम्ही मेसेज करून किंवा कॉमेंटमध्ये सांगू शकता. मी तुम्हाला बरोबर सजेशन देईन किती वाजता ठेवायचं आहे, किती वेळ ठेवायचं आहे. तर आपली खिचडी झालेली आहे.
बघा किती मऊ लुसलुशीत व्यवस्थित झाली आहे, कुठेही चिकट वगैरे चिकट वगैरे झालेली नाही आहे आणि शिजले देखील व्यवस्थित आहे. तुम्हाला अजून शिजवायची असेल तर तुम्ही एक तीस सेकंद अजून ठेवू शकता, पण अगदी दहा मिनटं वगैरे अजिबात ठेवायची नाही आहे, नंतर वातड होतो. पाच मिनटं खूप झाली, खरं तीन मिनटातच होते, पण मिरच्या वगैरे शिजताना म्हणून. तर आपली खिचडी रेडी आहे, तुम्ही चेक करू शकता. मस्तपैकी दह्याबरोबर, दही काकडीबरोबर एन्जॉय करा.
तर कशी वाटली माझी रेसिपी तुम्हाला? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपी आणि माझ्या नवीन ब्लॉग्स बघायला मिळतील. तर चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या. Thank you.